एक सायकल म्हणजे संसार, पुढचं चाक पतीचं, मागचं चाक पत्नीचं. आणि गणित करा, खरं गणित, चैनसह पायडल कुठल्या चाकाला? मागच्या, म्हणजे हिच्या, तुमच्या नाही. बसायचं सीट कुठल्या चाकाला? मागच्या, म्हणजे तुमच्या, यांच्या नाही. ब्रेक मारायचं असेल तर कुठल्या चाकाला? कारण पुढच्या चाकाला ब्रेक मारला तर बदकन पडतं ना. ते उभं ठेवायचं स्टँड कुठल्या चाकाला? मागच्या, तुमच्या नाही, त्यांच्या. ते ओझं ठेवायचं कॅरियर कुठल्या चाकाला? मागच्या, म्हणजे यांच्या, तुमच्या नाही. कुलूप लावायचं असेल तर कुठल्या चाकाला? यांच्या, तुमच्या नाही. म्हणजे टोटल ओझं तिच्यावर असतं, तरी ती संसार ओढत असते, ओढत असते. सगळं ओझं तिच्या चाकावर आहे आणि तुमच्या चाकाला हँडल आणि घंटी. हँडल याच्यासाठी मेरे पीछे पीछे आओ आणि घंटी ट्रिंग ट्रिंग हम आपके है कोण. तरी ती जगत असते, जगत असते, जगत असते.